मला एक सांगा, तुमचं शिक्षण फ्री केलं, मग तुम्ही जास्त शिकलात तर वाईट काय याच्यामध्ये? याच्यात प्रॉब्लेम काय आहे? तुम्ही वेगवेगळे क्लासेस केले, काय अडचण आहे? फी भरायला पैसे नाही हुशार विद्यार्थ्याला. बरं, आरक्षण मिळायला पाहिजे, मिळायला पाहिजे. आर्थिक निकषांवरती तुम्ही आरक्षण द्या. तुम्ही म्हणताय ना आपण धर्मनिरपेक्ष देश आहे, जात का लावताय तुम्ही धाकल्यावरती? याच्यावरती का नाही आंदोलन होत? कारण आंदोलन करायला करोडो रुपये लागतात. राजनीतिक लोकांकडून सामान्य जनतेची कशा पद्धतीने दिशाभूल होते, कोणतं गव्हर्नमेंट आपल्यासाठी चांगलं आहे, आपल्या भल्याचा विचार करतंय, कोणती लोक योग्य आहेत किंवा कोणती लोक अयोग्य आहेत हे तर मला सांगता येणार नाही, पण आपली जनसामान्यांची दिशाभूल कशा पद्धतीने केली जाते, आपल्यासाठी काय चांगलं आहे काय वाईट आहे याचा आपण निश्चित विचार करता यावा या अनुषंगाने हा व्हिडिओ मी बनवत आहे. मित्रांनो, मला कुठल्याही पक्षाचं किंवा कुठल्याही राज्यकर्त्याचं समर्थन करायचं नाहीये, पण जनसामान्यांची जी दिशाभूल केली जाते या राज्यकर्त्यांकडून त्याच्यावर ती नक्की बोलायचं. आपलं भलं किंवा आपण फायनान्शियल स्टेबिलिटी कशी मिळवू शकतो याच्यावरतीही मला या व्हिडिओमध्ये बोलायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कदाचित हा व्हिडिओ तुमच्यासाठी डोळे उघडणारा असू शकेल. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नावाचं बटन आहे, नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला फायनान्शियली ग्रोथ करण्यासाठी किंवा एक प्रगल्भ विचारसरणी डेव्हलप करण्यासाठी उपयोगी पडू शकतो. आणि माझं प्रगल्भ विचारसरणी असं माझं मत नाही, पण मी चार लोकांकडून किंवा चार जाणकारांकडून खूप काही शिकतो, वाचतो, बघतो आणि त्याचं हे रिफ्लेक्शन आहे. नमस्कार मित्रांनो, मी Akash Gondawale. मागचे 22-23 वर्ष झाले मी Finance मध्ये काम करतोय. मागच्या 12-13 वर्षापासून फायनान्शियल लिटरसी या विषयावरती मी लोकांना मार्गदर्शन करतोय. आता हे जे राजनीतिक लोक आपला दृष्टिकोन चुकीचा करतात किंवा दूषित करतायत, काहीतरी वेगळंच आपल्याला दाखवलं जातं, भिनवलं जातं आणि मग आपण कुठेतरी दादा काकाच्या मागे फिरत असतो. मित्रांनो, हे राज्यकर्ते कोण आहेत? तर जरा आपण मुघलांचा काळ विचारात घेतला तर मुघलांच्या काळात कोणीतरी सरदार होते, मनसबदार होते, असं सगळं काही होतं. पुढे काय झालं, शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. खूप सारे लोक शिवाजी महाराजांना येऊन भेटले. म्हणजे काय, जो ताकदवान आहे त्याला हे जे काही सरदार होते, मनसबदार होते, ही लोक भेटली. खूप कमी लोकांना बरोबर शिवाजी महाराजांना लढावं लागलं. म्हणजे काय की जो कोणी सरदार आहे किंवा जो कोणी मनसबदार आहे तो मुघलांच्या काळातही तोच होता कदाचित आणि शिवाजी महाराजांच्या काळातही तोच होता. इन शॉर्ट, जो ताकदवान आहे त्याच्याकडे ही लोक मूव्ह होतात आणि त्यांचीच पुढची पिढी वर्षानुवर्ष सत्ता आपल्यावरती करत असते. साधं सोपं मी असं म्हणेल की आत्ता सध्या आपल्याकडे, मी पिंपरी चिंचवडमध्ये राहतो, तो पिंपरी चिंचवडमध्ये बीजेपीची सत्ता आहे महानगरपालिकेमध्ये. आणि जर मी बीजेपीची सत्ता आहे असं म्हटलं तर आणि त्यातले जर नगरसेवकांची नावं किंवा मी जर सगळं काही केलं तर हीच सर्व लोक 80 to 90% लोक यापूर्वी हे राष्ट्रवादी किंवा काँग्रेस पक्षाकडे होते. म्हणजे फक्त झेंडा बदललाय, लोक तीच आहेत.
त्यांना फक्त खुर्ची एवढंच राजकारण कळतंय. जनसामान्यांना कसं दिशाभूल करायचं आहे, कसं मत कलुषित करायचं आहे आणि त्यांच्या खुर्चीसाठी कसं वापरायचं आहे याच्यावरती सगळं चाललेलं मला आता दिसतंय आणि हे कुठंतरी बोललं पाहिजे. मित्रांनो, मी खूप दिवसापासून म्हणतोय, खूप साऱ्या लोकांशी पण बोलतो की बाबा जर जनसामान्यांचं भलं गव्हर्नमेंटला करायचं आहे तर आरोग्य सेवा आणि शिक्षण सेवा ह्या दोन्ही फ्री करा. आरोग्य सेवा म्हणजे काय, दवाखान्याला जे काय लागलं, काय होतं बघा, आपण आजारी पडतो, यांनी हा व्यवसाय केलेला आहे. डॉक्टरकडे गेलं तो ही टेस्ट करून या, ती टेस्ट करून या, ती टेस्ट करून, टेस्टमध्येच मेला, प्रचंड पैसे गेले, निदान वेगळंच निघतो, त्याच्यानंतर मग स्पेशलिस्ट, अजून हे अजून ते, आणि कितीतरी पैसे, कितीतरी मनस्ताप, घरदार विकण्याची वेळ लोकांवरती येते. मग माझं साधं सोपं म्हणणं काय की आपल्याला काय पाहिजे, कुठलंही आरक्षण नको मला वाटतं, कुठलीही दान धर्म करू नका तुम्ही, आम्हाला फुकट काही देऊ नका, आम्हाला फक्त आरोग्य फुकट द्या. बरं, फुकटची गोष्ट जास्त कन्झ्युम होते. मला सांगा, तुम्ही आजारी पडलात आणि एका इंजेक्शनने बरं होत आहे तर काय 5 इंजेक्शन घेणार का तुम्ही? नाही घेणार. म्हणजे जे ओव्हर कन्झम्पशन, फुकट मिळतंय म्हणून लाईट बिल फुकट दिलं तर तुम्ही टीव्ही चालू ठेवाल, फ्रीज चालू ठेवाल, गरज नसताना काही चालू ठेवाल, पण आरोग्यामध्ये तुम्ही काय फ्रीमध्ये घ्याल? तुम्हाला डॉक्टरांनी एक गोळी खायला सांगितलं, एकच खाल ना, 4 तर नाही खाणार. म्हणजे कन्झम्पशन इथं जास्त होणार आहे का फ्री केल्यामुळे? नाही होणार आहे. सिंपल आहे. एवढ्या टेस्टची गरज आहे का? नाही आहे. त्यांना व्यवसाय करायचा, त्यांना बरं हे कोणाचं आहे सगळं, कोण लक्ष देतं या गोष्टींकडे की ज्या काही हॉस्पिटल कंपन्या आहेत, ज्या काही लॅबोरेटरीज आहेत, याच्यामध्ये फॉरेनचा पैसा मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्ट होतोय, त्यांनी खूप सारे स्टेक एक्वायर केलेले आहेत आणि ही लोक भविष्यात आपल्याला लुटणार आहेत, त्याच्याकडे कोण लक्ष देत आहे? नको ते आरक्षण, नको त्या गोष्टींवरती राजकारणी आपलं फापट पसरा करतायत. मित्रांनो, मी म्हणतो शिक्षण फ्री करा. शिक्षण फ्री केलं तर काय होणार आहे? मला एक सांगा, तुमचं शिक्षण फ्री केलं मग तुम्ही जास्त शिकलात तर वाईट काय याच्यामध्ये? याच्यात प्रॉब्लेम काय आहे? तुम्ही वेगवेगळे क्लासेस केले, काय अडचण आहे? फी भरायला पैसे नाही हुशार विद्यार्थ्याला, बरं आरक्षण मिळायला पाहिजे, मिळायला पाहिजे. आर्थिक निकषांवरती तुम्ही आरक्षण द्या. तुम्ही म्हणताय ना आपण धर्मनिरपेक्ष देश आहे, जात का लावताय तुम्ही धाकल्यावरती? याच्यावरती का नाही आंदोलन होत? कारण आंदोलन करायला करोडो रुपये लागतात. ह्या ज्या सभा घ्यायच्यात, हे जे सगळं अरेंजमेंट करायचं आहे, याचे फार मोठे कार्यकर्ते असतात. कोणी उठून रातोरात आंदोलन नाही करत. हे कधी आपल्याला कळणार आहे? कोणीतरी जातीचं म्हणतोय, कोणी काहीतरी. ह्या लोकांना खरंच आपलं भलं बघायचंय का? विचार करायची गोष्ट आहे. आणि आपण त्यांना वाहत जातो, हा माझ्या जातीचा, हा माझ्या जातीचा. अरे जात जात करून हे फक्त यांच्या खुर्च्या टिकवतायत रे.
आणि आपण जनसामान्य भरडले जातोय त्याच्यात, लक्षात काय येत नाही आपल्या. शिक्षण फ्री केलं, शिक्षण फ्री केलं, जास्त कन्झ्युम केलं, विद्वान लोक बनतील, ते देशाचं उन्नती करतील. मग याच्यासाठी आंदोलन उभा करायचं असेल तर मी म्हटलं उद्या चला तुम्ही सगळे या, कुठे या, अमक्या ठिकाणी या, तिथे त्या पैसे लागतात हो त्याला ना, माझी अवकात आहे तेवढे खर्च करायची ना, तुम्ही कोणी देणार आहे. राजनीतिक लोक ही आंदोलनं वारं देतात, हवा देतात त्याला. आणि मग तुम्ही म्हणता हा हे भारी ते नाही भारी. मित्रांनो बघा, साधं सोपं सांगतो, तेच लोक राजकारणी आहेत जे मुघलांच्या काळात सरदार मातबदार होते की मनसबदार होते, त्यांचीच पुढची पिढी आहे ज्या आज आमदार खासदार आहे, आणि त्यांचीच पुढची पिढी परत तेच होणार आहे. बरं, आता आपण म्हणतोय की कुठं vote chori झाली, कुठं काय झालं, ठीक आहे, झालं असेल नसेल मला नाही माहीत, तो माझा अभ्यासाचा विषयच नाही. आता ही vote chori झाली, हे झालंय ते झालंय, काही का होईना, कोणी केलं मला नाही म्हणायचं, काय खरं किती खोटं किती आपल्याला माहीत नाही, पण हा मुद्दा आहे का आपल्या फायद्याचा, आपल्या उन्नतीसाठी? मी काय म्हणतोय की तुम्ही 50% टॅक्स घ्या कमाईच्या, शिक्षण आणि आरोग्य फ्री करा, I guarantee you सामान्यातल्या सामान्य माणसाला काहीच अडचण येणार नाहीये. आपण आयुष्यभराची कमाई दवाखान्यावरती घालवतोय ना ते शिक्षणावरती घालवतोय, आपलं बेटरमेंट तसंच आहे. मग याच्याबद्दल राजकारणी का नाही बोलत आहे? जर हे तुम्हाला फ्री केलं ना तर तुम्ही सुधराल. जनसामान्य याच्याविषयी बोला की जरा कोणीतरी, याच्याविषयी कोणीच बोलत नाही. बरं, मी 2014 साली त्या याला गेलो होतो, कशाला, जम्मू काश्मीरला. म्हणजे दरवर्षी मी बुलेट राईडला जातो. तेव्हाची परिस्थिती आत्ताची परिस्थिती मी तिथे गेल्यानंतर जेव्हा अनालिसिस करतो, खरोखर नंदनवन केलंय, काय रोड बनवलेत, काय काय केलंय, अप्रतिम आहे सगळं. तिथे गेल्यानंतर आता यावर्षी पण मी गेलो होतो, अमरनाथ यात्रेला गेलो होतो, तिथे गेल्यानंतर मी असंच लोकल लोकांशी गप्पा मारत होतो, तर ते पहलगाम नावाचा अटॅक झाला होता आणि तिकडे जे टुरिस्ट होते त्यांची संख्या पूर्णपणे बंद झाली होती. बऱ्याचशा लोकांना बुवा ते गाड्या घेतल्या होत्या त्यांनी, त्यांचं बरंचसं या सीझनवरती डिपेंड होतं, त्या विकाव्या लागल्या. आणि तिथलं जे लोकल व्यक्ती होतं त्याच्याशी मी बोलत होतो, तर लोकल व्यक्तीचं असं म्हणणं होतं की हे जे काय आहे ते बघवत नाहीये मोदींना. आता मोदींचा मी काय पक्षपात करत नाहीये, पण त्याचं असं म्हणणं होतं की तो जो काही गोळीबार झाला किंवा काय झालं ते मोदींनी घडवून आणलं. आता हे परसेप्शन कोणी तयार केलं त्याच्या डोक्यात, तर जे अगोदरचे राजकारणी होते त्यांनी केलं. का? तर त्यांना खुर्ची पाहिजे, मोदी विरोधी वातावरण करायचं. बरं, ते सत्तेवर आले, ते दुसरे जे आहेत ते त्यांच्या विरोधी वातावरण करतील, म्हणजे आपण नुसतं पिसत राहायचं. बरं, त्यांचं म्हणणं होतं की मोदींनी केलं. बरं, मी म्हणतो ठीक आहे, मोदींनी केलं नाही केलं हे मला माहीतच नाही, केलं पण असेल नसेल पण केलं. बरं, केलं असेल तर का केलं? बरं, हे मुसलमान विरोधी असं म्हटलं तर ते पाकिस्तान, जम्मू काश्मीर एवढं बेस्ट करायची गरज काय होती? इथून मागच्या राजकारणाने पडलेलाच होता ना विषय तसाच, एवढे रस्ते, एवढं सगळी कनेक्टिव्हिटी, एवढं सगळे ते काय बोगदेन, काय करायची गरज होती? बरं, त्यांनी अटॅक केला.
किंवा त्यांनी नाही केला. मला एक सांगा, तो दुसरा जो कोणी पार्टीवाला आहे त्यांनी तो अटॅक केला इलेक्शनच्या अगोदर आणि ते मोदीच्या नावाने खपवलंय, असं पण असू शकेल की आम्हाला संभ्रमच पसरवायचा आहे तर कसाही पसरू शकतो. मला कोणी केलं याच्याशी काहीच घेणं देणं नाही आणि आपल्या सगळ्यांना ते नसावं. पण विकास कसा झालाय, कोण काय करतंय याच्यावरती नक्की आपण विचार दिला पाहिजे. बघा, मी साधं सोपं सांगतो, हे आहे ना जे काही चाललंय फक्त स्वतःच्या खुर्च्या. बरं, झेंडे बदलणार आहेत, लोक बदलणार नाही आहेत, हे पहिलं लक्षात ठेवा. चला, उद्याच्याला काँग्रेसची सत्ता येईल, हीच लोक तिकडे असतील, कोणताही पक्ष, बरं त्यांचेच नातेवाईक, त्यांचेच मित्र, त्यांचेच सगळे, म्हणजे तुम्ही बघा सगळ्यांचे नातेच आहेत, विरोधी पक्ष असू द्या, सत्ताधारी पक्ष असू द्या, त्यांच्याच नात्यातली लोक आहेत एकमेकांचे. तुमचा आमचा काय बेनिफिट? सिंपल, चार गोष्टी, चार बॅलन्स शीट अतिशय महत्वाच्या आहेत. कोणतंही गव्हर्नमेंट किंवा कोणतीही गोष्ट तुम्हाला ग्रोथवरती घेऊन चालले आहे किंवा डिग्रोथवरती घेऊन चालले हे चेक करण्यासाठी. पहिली तर बॅलन्स शीट, जर 2008चा विचार करू, 2008 साली मंदी आली, सगळ्यात पहिलं कॉर्पोरेटची बॅलन्स शीट खराब झाली. कॉर्पोरेटची बॅलन्स शीट खराब झाली, अर्थातच कॉर्पोरेट कर्ज घेतं बँकांकडनं, मग बँकांची बॅलन्स शीट खराब झाली. मग काय झालं की गव्हर्नमेंटनी परत स्टेबल अमका ढमका काहीतरी उद्योग करायला सुरुवात केली आणि फिजिकल अकाउंट डिप्रिशिएट मोठ्या प्रमाणावर झालं. म्हणजे कर्ज काढलं गव्हर्नमेंटनी मोठ्या प्रमाणावर आणि बूस्ट करण्याचा प्रयत्न केला. चुकीचं काही नाही, बरोबर काही नाही. सरकारची बॅलन्स शीट खराब झाली. आणि चौथी बॅलन्स शीट इथे इकॉनॉमी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे जनसामान्यांची बॅलन्स शीट. तसं पाहता जनसामान्यांच्या बॅलन्स शीटला विशेष असा फरक नाही पडला, कारण आपण फक्त अर्न करतो त्याच्यावरतीच फोकस करतो. आपले जे काही इन्व्हेस्टमेंट असतात त्याचं कॅपिटल अप्रिशिएशन वगैरे आपण सगळं काही घेत नाही. ठीक आहे. आता गव्हर्नमेंट चांगलं आहे का वाईट आहे किंवा गव्हर्नमेंट बेस्ट करते का काय करतंय, तर ते जर आपल्याला चेक करायचं असेल, कोणताही असू द्या, झेंडा कोणताही असू द्या, त्याच्याशी काही घेणं नाही, तर फिजिकल अकाउंट डिप्रिशिएट म्हणजे एक रुपयाला, म्हणजे एक फॅमिली आहे, एक रुपये कमवते आहे तर ती खर्च किती करते आणि कसा करते आणि त्या खर्चातून सगळं अलबेल चाललंय का नाही हे चेक करणं गरजेचं आहे. म्हणजे कॅपिटल एक्सपान्शन असेल, रोड बनवणं असेल, ते आता तरी प्रायव्हेटच बनवतात, पण जे काही चाललंय ते बेस्ट चाललंय का? मग आता जर पहिलं विचारात घेतलं तर 4-5% 6%कडं फिजिकल अकाउंट डिप्रिशिएट होतो. तो आकडा म्हणजे काय, कर्ज काढून पैसे वापरले जात होते खर्चासाठी, देशाच्या खर्चासाठी. म्हणजे आपले येत होते पैसे कमवून आणले आणि वर्ण कर्ज काढून पैसे वापरले जात होते. याचं व्याज कोणाला भरायला लागणार होतं? अर्थातच देशाचा कमवता व्यक्ती कोण आहे? टॅक्स पेअर, म्हणजे तुम्ही आम्ही लोक. हे जे काही तुम्ही भरताय ते तिकडे जर सगळं व्याजात गेलं तर देशाच्या डेव्हलपमेंटला परत अजून टॅक्स वाढवायला लागणार. घरातल्याच कर्त्या माणसाला जास्त प्रेशर येणार ना. म्हणजे काय, आपली बॅलन्स शीट हा जनसामान्यांचे हॅम्पर होते. जर फिजिकल अकाउंट डिप्रिशिएट झालं तर मग तो आकडा कोणतं गव्हर्नमेंट नियंत्रणात ठेवत आहे किंवा जे प्रोजेक्शन केलं जातं आहे त्या हिशोबाने तो आहे का, हे आपलं चेक करणं काम आहे. जर ते प्रॉपरली ते मॅनेज करताय तर ते सरकार आपल्यासाठी चांगलं आहे, झेंडा कोणता पण असू द्यात, अडचण नाही आहे. मग मी जर आत्ता जर रिसेंट जर पाहिलं तर मला असं दिसतं की आपलं जे देशाचं बॅलन्स शीट आहे ते बेस्ट किंवा योग्यरित्या चाललेलं आहे. म्हणजे फिजिकल अकाउंट डेप्रिशिएट त्यांनी जे उद्दिष्ट ठेवत आहेत त्याच्या आसपास आहे, जास्त ते ॲडिशनल कर्ज काढून खर्च करत नाहीत. बाकी डेव्हलपमेंटच्या हिशोबाने पण सगळे रोड चांगले वाटतात सगळे. याचा अर्थ मी BJP promote करतोय असा होत नाही. काही लोक काहीतरी वेगळंच करतील. मला फक्त तुमचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करायचा आहे. उघडले तर बेटर आहे, नाही उघडले तर बघा माझा व्हिडिओ काय होईल, बॅन कराल, याच्या पलीकडे काय होणार, तसं मला काय विशेष फरक पडत नाही. पहिलं तर देशाची बॅलन्स, दुसरं कॉर्पोरेटची बॅलन्स शीट. कॉर्पोरेटची बॅलन्स शीट सध्या मी कंपन्यांचे रिझल्ट येतात मी सगळेच पाहतोय. मी स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टर आहे किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी मला ते थोडंफार बघायला लागतं. सो कंपन्या बेस्ट अर्निंग करतायत, अर्निंग जोरदार वाढलंय. जर मी 2008 आणि 2025चा हिशोब केला तर जोरदार पद्धतीने कंपन्यांची ग्रोथ आहे. कोणत्याही फायनान्शियल एक्सपर्टला तुम्ही भेटा आणि विचारा की बाबा कंपन्यांचे बॅलन्स शीट काय करतायत. सेकंड प्रूफ की बाबा आपलं अलबेल चाललंय का नाही, सामान्य माणसाची बॅलन्स शीट चांगली राहणार आहे का नाही याच्यासाठी. तिसरं असतं बँकेचं बॅलन्स शीट, NPA म्हणजे कर्ज दिलं आणि रिकवर होत आहे. तर बँका काय करतात, आपल्याकडनं FD घेतात आणि कर्ज कॉर्पोरेटला आणि रिटेलरला. आता बँकेचं NPA जर कंट्रोलमध्ये राहत असेल तर बँकेची बॅलन्स शीट चांगलीच आहे असं म्हणायला लागेल, कारण लोक पैसे देत आहेत म्हणजे सगळं काय अलबेल चाललंय. जर बँकांची कर्ज दिलेली रक्कमा परत येत आहे, प्रॉपर वेनी येत आहे, तर NPA मोठ्या प्रमाणावर मागच्या काळात कमी झालेला आहे. म्हणजे देश ग्रोथ करतोय असं म्हणायला हरकतच नाही आहे. मग कोण दिशा काय घेतो याच्यापेक्षा जनसामान्यांच्या प्रश्नांची दिशा घेतली पाहिजे. आणि चौथी बॅलन्स शीट येते ती म्हणजे जनसामान्यांची बॅलन्स शीट. मित्रांनो, आपली खरंच अर्निंग वाढली आहे का? मागच्या 5-10 वर्षाचा विचार केला तर आपलं उत्पन्न वाढलंय का? मला एक गोष्ट कळते की मी बीडचा आहे प्रॉपर, आणि तिथं जर मी बघितलं तर जे काही माझे ऊसतोड कामगारांच्या फॅमिलीमधनं मी बिलॉंग करतो, खूप गरज होती त्या लोकांना, म्हणजे खायला प्यायला नव्हतं लिटरली आम्हाला तरी. आता जर विचार केला तर 6,000 रुपये स्टेट गव्हर्नमेंट डायरेक्ट खात्यावरती टाकताय, 6,000 रुपये सेंट्रल गव्हर्नमेंट डायरेक्टली खात्यावरती टाकताय. तिसरं म्हणजे रेशनवरती जवळपास फुकटच धान्य मिळत आहे. तर माझ्या गावातली लोकं किंवा आजूबाजूच्या गावातल्या लोकांचा जर मी विचार केला तर ते नगदी पिकं घेत आहेत. म्हणजे आता खायला बऱ्यापैकी फुकट आहे, 5-6-5-6 हजार रुपये म्हणजे 12,000 रुपये येतात. तेल मिठाचा प्रश्न मिटलेला आहे, तो अतिशय महत्त्वाचा होता. नगदी पिकं ऊस घेत आहेत, सोयाबीन घेत आहेत, कापूस घेत आहेत, व्हॉटएव्हर जे काही भानगडी करतायत. तर परिस्थिती बदलली आहे. मग परिस्थिती बदलली आहे तर दुखतंय कुठं आपलं? मग आपले जेन्युइन जे प्रश्न आहेत त्याच्यावरती आवाज उठवणारा राजनीतिक वाला पाहिजे.
तुम्ही vote chori करताय नाही करताय मला माहीत नाही, तुम्ही काय करताय याच्याशी मला काही घेणं देणं नाही. मला माझं बॅलन्स शीट प्रॉपर करणारा कोण आहे का, त्याच्यावरती कोणी बोलणार आहे का? मला आवडेल त्या राजनीतीचा वाल्याचा पाठिंबा द्यायला आवडेल. आणि तुम्ही पण लक्षात घ्या, जो आर्थिक निकषांवरती काय मागतोय, आरक्षण मागतोय, कोणी पण असू द्या, जातीपातीत तेढ का निर्माण करताय तुम्ही तुमच्या खुर्च्यांसाठी? तो राजनीतिक पाहिजे जो आर्थिक आहे. आपण म्हणतो की आपण धर्मनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष अर्थ काय, धर्म नावाची गोष्ट नाही आहे, काही काळ गरज होता सोडून द्या. आता जातपात लावायची बंद करा ना शाळेमध्ये. कशाला तुम्ही कोणत्या जातीचे मी कोणत्या जातीचं कशाला पाहिजे? आपल्यामध्ये तेढ निर्माण करतायत ही लोक त्यांच्या खुर्चीसाठी. सो याच्या विरुद्ध कोण बोलणार नाही का राजनीतिक, त्याला आपण पाठिंबा देऊ. तिसरं, आरोग्य सेवा आमच्यासाठी फ्री करा आणि आमच्यासाठी शिक्षण फ्री करा. मग बाकी आम्हाला आरक्षण नाही दिलं तरी चालेल. गरिबाचा मुलगा फुकटमध्ये शाळा मिळाली तर तो शिकू शकतो आणि त्याला आरोग्य फुकट मिळालं तो जगू तर नक्कीच शकतो. आणि तुम्ही अन्नधान्य तर फुकटच देताय ना. सो बघा, ह्या गोष्टीवरती जर कोणी राजकारणी बोलत असेल, मला असं वाटतं एक सामान्य नागरिक म्हणून मी जेव्हा या गोष्टींकडे पाहतो तर मला त्या पक्षाबद्दल, त्या राजनेत्याबद्दल पाठिंबा द्यायला जनसामान्यांनी काहीच हरकत नाही वाटत. पण जर तुम्ही आमची काहीतरी दिशाभूल करणार असाल, काहीतरी नको ते उद्योग सुरू करणार असाल आमच्या देशामध्ये, साहेब शेजारीच बांगलादेशाचं एक्झाम्पल आहे, नेपाळचं एक्झाम्पल आहे. काल परवा दिवशी तुम्ही मुंबईमध्ये गेलो आपण सगळे, साहेब थोडीशी ठिणगी बघितली आपण पण ते विधानसभा ताब्यात घेतलीच असती, आपण पण ते त्यांना दारात ओढून मारलंच असतं, बाहेर काढलंच असतं. म्हणजे काय, आपलं जे चांगलं चाललंय ना ते कोणाला तरी बघवत नाहीये. मी बीजेपी पुरस्कार करत नाहीये, परत एकदा सांगतो, मी कुठल्याही पक्षाचा माणूस नाहीये. मला फक्त एक सामान्य माणूस म्हणून जे वाटतं ते मी सांगण्याचा प्रयत्न करतो. या चारही बॅलन्स शीट चांगल्या नाही आहेत का स्वतःला विचारा. तुम्हाला नाही कळत, एक्सपर्ट तुमचा मित्र, नातेवाईक, त्याला विचारा. किंवा फिजिकल अकाउंट डेप्रिशिएट गव्हर्नमेंटचे बॅलन्स शीट चांगली आहे का, आहे का कंट्रोलमध्ये? If yes then very good. दुसरं, कॉर्पोरेटची बॅलन्स शीट, त्या कंपन्या आहेत त्या ग्रोथ करतायत का? ग्रोथ कसे करणार? तुम्ही कन्झम्पशन करताय म्हणून ग्रोथ करते. कंपनी म्हणजे काय करते? प्रोडक्शन करते, सेल्स होतो, प्रॉफिट होतो, रोजगार निर्माण होतो, खूप साऱ्या गोष्टी आहेत, तर बेटर आहे. मग ते बघा. तिसरं, बँकांचं काय चाललंय बाबा? बँका खूप महत्त्वाचा दुवा असतो इकॉनॉमीमधला, त्यांच्या बॅलन्स शीट कशा आहेत त्याच्यावरती विचार करा आणि स्वतःची बॅलन्स शीट चेक करा. ठीक आहे, गरीब लोक आहेत त्यांचे प्रॉब्लेम्स आहेतच, आर्थिक जे काही मागासलेली लोक आहेत त्यांचा प्रॉब्लेम आहेच आहे, त्यांना ते मिळालंच पाहिजे असं माझं पण मत आहे, पण जातीपातीवरती नको आता आहे. सो मित्रांनो, मला आत्ता तरी असं वाटतंय की ह्या ज्या बॅलन्स शीट बनल्यात, माझी असेल, कॉर्पोरेटची असेल, गव्हर्नमेंटची असेल किंवा बँकेची असेल, ह्या खूप सुंदर बनलेल्या आहेत. पुढच्या 8-10 वर्षात तर ह्या खराब होतील असं नाही दिसत आहे. कोणतंही सरकार येऊ द्या, काही होऊ द्या. सो इकॉनॉमीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला खूप चांगला स्कोप आहे. जनसामान्यांनी उगाच ते म्युच्युअल फंडवाले पळून जातात, कुठेतरी स्टॉक मार्केट बुडतं, याच्यातून बाहेर या, राईट एज्युकेशन घ्या. आणि मित्रांनो, राईट एज्युकेशन is the, म्हणजे मी म्हणतो पेपरात येणारं शिक्षण घेऊन पास झाला आता वापरात येणारं शिक्षण घ्या. एक्झॅक्टली अकाउंटचा बॅलन्स वाढवणारं शिक्षण घ्या, एक्झॅक्टली हेल्थ इम्प्रोव्हाइज करणारं शिक्षण घ्या, एक्झॅक्टली रिलेशन मेंटेन कसं होतात त्याचं शिक्षण घ्या. ते खूप वापरातलं शिक्षण आहे. फक्त पेपरमधलं शिक्षण घेऊन नाही होणार. आणि सगळेच UPSC IPSC नाही होऊ शकत. नारळवाल्याची पण विक्रेत्याची गरज आहे, माझ्यासारख्या माणसाची पण गरज आहे. मीच डॉक्टर झालो, सगळे डॉक्टर झाले, सगळेच इंजिनियर झाले तर कसा देश चालणार? प्रत्येक कामाचं आपलं महत्त्व आहे. सो थोडासा विचार करा. शिपाई सुद्धा करोडपती होऊ शकतो. खूप सारे एक्झाम्पल आहेत. कमीत कमी पैसे कमवणारा करोडपती होऊ शकतो जर त्याच्याकडे वापरातलं येणारं नॉलेज आहे. पेपरात येणारं नॉलेज घेऊन तुम्ही कारकून पण नीट नाही होऊ शकत. सो ज्या लोकांना वाटतं की यस, हे ज्वलंत मुद्दे आहेत आणि आपण याच्यावरती बोललं पाहिजे, डेफिनेटली त्या लोकांनी मला सबस्क्राईब करा. मी तुमची आर्थिक परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न करेन. विश्वास ठेवा की चीन, भिंतीआडचा चीन नावाचं एक पुस्तक वाचलं होतं, त्याच्यामध्ये मेन्शन होतं चीन भारतापेक्षा गरीब होता. त्याच्यामध्ये मेन्शन असं होतं की गरिबी हा टेक्निकल एरर आहे असं त्या गव्हर्नमेंटने म्हटलं आणि त्याच्यावरती त्यांनी काही रेमेडीज वापरल्या आणि चीन आज तुम्हालाही माहिती आहे जगात फार मोठं मॅन्युफॅक्चरिंग हब आहे. सेम थिंग जर भारतात विचारात घेतलं तर गरिबी हा टेक्निकल एरर नाही, गरिबी हे नशीब आहे, भाग्य आहे, अशा पद्धतीचा समज आपल्यामध्ये आहे. मित्रांनो, सर्टन स्टेप जर घेतला तर गरिबीतला गरीब माणूस करोडपती होऊ शकतो. बेस्ट एक्झाम्पल मी स्वतः आहे, खूप सारे आहेत. मला 20 रुपये खिशात घेऊन मी पुण्यात आलो होतो, करिअरला सुरुवात केली होती. 3 दिवस वडापाव खाल्लेला आहे, गप्पा नाही मारत. सो प्लीज हे जे डोक्यात चाललंय त्याच्यावरती नक्की विचार करा. तुम्हाला वाटतं की याच्यावरती क्रांती झाली पाहिजे. आज तरी मी कुठं तुम्हाला बोलवून काही आयोजन करू शकत नाही आणि मला राजनीतिक अजिबात इंटरेस्ट नाही. जर दुसरं कोणी पुढाकार घेणार असेल तर नक्की आपण एकमेकांना सपोर्ट करून पुढे जाऊ शकतो. दोन गोष्टी आपल्याला फ्री पाहिजेत, याचे खूप सारे रिझन्स मी देऊ शकतो आणि तुम्ही पण विचार करा की ह्या दोन गोष्टी जर मिळाल्या तर बाकी कोणत्याही गोष्टीची गव्हर्नमेंटकडनं आपल्याला तशी पाहता गरज नाही पडणार आहे आणि मग त्यांना करू द्या त्यांच्या पद्धतीने ग्रोथ. सो तुम्हाला काय वाटतं नीचे खाली कमेंट बॉक्समध्ये टाका. हे जर पुढे तुम्हाला आर्थिक क्रांती तुमच्या जीवनात करायची आहे तर हा चॅनलही महत्त्वाचा आहे. माझ्यासारखी मी म्हणतो एकच डॉक्टर निवडा एका आजारावरती. गरिबी हा आजार आहे तर त्याच्यावरती एकच डॉक्टर असला पाहिजे. 10 लोकांचे सजेशन घेऊन काही नाही. मला निवडा, अजून पण खूप चांगले लोकांचे मार्गदर्शन करू शकतात, त्यांना निवडा, हरकत नाही. पण आर्थिक ग्रोथ करण्यासाठी आर्थिक शिक्षण फार गरजेचं आहे, ते तुम्ही नक्की घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.